डोंबिवलीसह कोकणातील गुंतवणूकदारांना शेअर गुंतवणुकीत लाखोंचा गंडा. डोंबिवलीसह कोकणातील अनेक गुंतवणूकदारांना शेअर बाजारात 20% परताव्याचे आमिष दाखवून लाखो रुपयांचा गंडा घालण्याचा प्रकार उघडकीस आला आहे. चिपळूण तालुक्यातील निवळी कोंडवाडी गावातील एका व्यावसायिकाने हा गंडा घातल्याचा आरोप आहे. या प्रकरणी डोंबिवलीतील एका गुंतवणूकदाराने विष्णुनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे.
विष्णुनगर पोलीस स्टेशनमध्ये महेश गणपत वारे व इतर साक्षीदार यांनी दिलेल्या तक्रारीवरून फसवणुकीचा गुन्हा दाखल केलेला आहे. त्यात आरोपी सुयश सुरेंद्र सुर्वे व त्याचे कुटुंबीय त्यांनी शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केल्याच्या बदल्यात 20% परतावा देऊ असे आमिष दाखवले होते आणि त्या आमिषाला बळी पडून फिर्यादी तसेच त्यांचे साक्षीदार यांनी सुमार 19 लाख रुपये गुंतवणूक केलेली आहे आणि या प्रकरणामध्ये अल्पशा परतावा करून आरोपीने आर्थिक फसवणूक केलेली आहे. तपास विष्णुनगर पोलीस स्टेशनचे PSI Sinkar हे करीत आहेत.